नमस्कार मंडळी, welcome back to my channel. Me Dr. Smita. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इंटरमिटंट फास्टिंगबद्दल खूप साऱ्या महत्त्वाच्या गोष्टी समजून घेणार आहोत. इंटरमिटंट फास्टिंग आजकाल खूप फेमस होत आहे, रिसेंट ट्रेंड सध्याचा असं त्याला आपण म्हणू शकतो. तर हे नेमकं काय आहे, कसं करायचं, कुणी करायचं, कुणी करायचं नाही आणि खरंच यामधून आपल्याला वेट लॉस साध्य करता येतो का, या सगळ्या गोष्टींवरती आपण आज बोलणार आहोत. त्यामुळं जर तुम्ही ओव्हरवेट असाल किंवा जर तुमचं वजन एकाच ठिकाणी स्टक झालेलं असेल किंवा जर तुम्हाला बेली फॅट म्हणजे पोटावरती खूप जास्त फॅट असेल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप युजफुल आणि खूप इन्फॉर्मेटिव्ह असा होणार आहे. असं म्हटलं जातं की intermittent fasting is the fastest and easiest tool to lose weight, म्हणजे वेट लॉससाठीचा हा सोपा आणि उत्तम पर्याय आहे. इंटरमिटंट फास्टिंग हे वेट लॉससाठीचं एक परमनंट आणि उत्तम सोल्युशन खरंचच आहे का, असेल तर ते कसं, या सगळ्या गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. नेहमीप्रमाणे या सगळ्या गोष्टी आपण सायंटिफिक वेमध्ये समजून घेणार आहोत, त्यामुळे नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चला तर मग सुरुवात करूयात आपण आजच्या व्हिडिओला. आता इंटरमिटंट फास्टिंग म्हणजे नेमकं काय हे आपण ज्यावेळेला समजून घेऊ, त्याच्या मागचं विज्ञान काय आहे हे ज्यावेळेला समजून घेऊ त्यावेळेला आपल्याला ते फॉलो करणंसुद्धा सोपं जाईल आणि आपण नेमक्या कुठल्या कुठल्या गोष्टी करायच्या आहेत आणि टाळायच्या आहेत हे आपलं आपल्याला लक्षात येत जाईल. आणि ही गोष्ट माझ्यासाठी, माझ्या वेट लॉससाठी फायदेशीर ठरू शकते का हे ठरवणं आपल्याला सोपं जावं म्हणून आपण या सगळ्या गोष्टी आजच्या भागामध्ये समजून घेत आहोत. इंटरमिटंट फास्टिंग हे खूप वेगवेगळ्या प्रकारे केलं जातं. आज आपण त्यातला अगदी सोप्यातला सोपा प्रकार जो आहे तो पाहणार आहोत, त्याबद्दल बोलणार आहोत. सर्वांना जमेल, अगदी 95% लोक करू शकतील असा हा प्रकार आहे. आणि जर तुम्ही हे व्यवस्थित फॉलो करू शकलात तर लाँग टर्ममध्ये सुद्धा ही गोष्ट तुम्ही कंटिन्यू करू शकता. आता इंटरमिटंट फास्टिंग ह्या त्याच्या नावावरून याच्यामध्ये फास्टिंग आहे हे आपल्या सहज लक्षात येतं. तर आता आपल्याला नेमकं करायचं काय आहे, तर दिवसभराचे जे 24 तास आहेत ते आपल्याला दोन भागांमध्ये विभागून घ्यायचे आहेत. यामध्ये 16 तासांचा एक भाग आपल्याला करायचा आहे आणि 8 तासांचा एक भाग करायचा आहे. यातले 16 तास जे आहेत ती असणार आहे आपली फास्टिंग विंडो, म्हणजे या 16 तासांमध्ये आपल्याला काहीही खायचं नाही आहे.
काही खायचं नाही म्हणजे अजिबातच काही खायचं नाही का, किंवा कुठले पदार्थ आपण घेऊ शकतो हे सुद्धा आपण पुढे पाहणार आहोत. 16 तास आपल्याला फास्टिंग करायचं आहे आणि 8 तास आपल्याला इटिंग विंडोमध्ये आपलं सगळं खाणं दिवसभराचं पूर्ण करायचं आहे. इतकं सोपं आहे. आता आपण समजून घेऊयात की हे इंटरमिटंट फास्टिंग कशा प्रकारे काम करतं, वेट लॉस यातून होतो पण तो कशा प्रकारे होतो, आपल्या शरीरात नेमके काय बदल होतात आणि आपण इतर डाएट केल्यापेक्षा या डाएटमधून आपल्याला चांगले परिणाम कसे काय दिसू शकतात, त्यामागचं विज्ञान काय आहे, यामागचं जे सायन्स आहे ते अगदी सोप्या भाषेत मी तुम्हाला समजावून सांगते. समजा तुम्ही एखादी चपाती खात आहात किंवा एक भात खात आहात किंवा एखादं फळ खात आहात. ज्यावेळेला आपण ते खातो त्यावेळेला त्याच्यामधलं कार्बोहायड्रेट हे ग्लुकोजमध्ये कन्व्हर्ट होतं. तिथून इन्सुलिनच्या माध्यमातून सेल्सपर्यंत आणि आपल्या ऑर्गन्सपर्यंत पोहोचतं आणि त्यातून आपल्याला ऊर्जा मिळते. आणि या सगळ्या प्रोसेसमध्ये एक्स्ट्राची जी एनर्जी आहे ती आपलं शरीर साठवून ठेवत असतं. म्हणजे समजा जर माझ्या शरीराची दिवसभराची गरज 2000 कॅलरीज इतकी आहे आणि मी जर 3000 कॅलरीजचा आहार घेत असेल तर 2000 कॅलरीज वापरल्या जातात आणि उरलेले जे 1000 कॅलरीज आहेत त्या आपल्या शरीरामध्ये साठवून ठेवल्या जातात. एखादी इमर्जन्सी ज्यावेळेला निर्माण होईल, एखादी आणीबाणीची परिस्थिती ज्यावेळेला निर्माण होईल त्यावेळेला हे स्टोअर्ड फॅट वापरता येईल असा विचार करून आपलं शरीर ही एनर्जी साठवून ठेवत असतं. पण बहुतांश वेळेला आपण स्वतःवरती अशी वेळ येऊच देत नाही. उपाशी राहणं तर दूरच, पण बऱ्याच वेळेला आपलं ओव्हर इटिंगच होत असतं आणि त्यावेळेला अशा वेळेला हे फॅट डिपॉझिट्स आपल्या शरीरावरती हळूहळू हळू वाढत जात असतात. आता इंटरमिटंट फास्टिंगमध्ये हे जे एक्स्ट्राचं फॅट आहे आपल्याकडे ते वापरण्यासाठी आपण आपल्या शरीराला पुरेसा वेळ देत असतो. आता हे इंटरमिटंट फास्टिंग करत असताना एका विशिष्ट वेळेपर्यंत आपण काही खात नाही आणि मग अशा वेळेला आपल्या शरीराला जर ऊर्जेची गरज लागली तर हे स्टोर्ड फॅट यूज करणं हा एकच मार्ग आपल्या शरीरापुढे राहतो. आणि अशा वेळेला हे जे स्टोअर केलेलं फॅट आहे ते यूजमध्ये आणलं जातं, त्याचा वापर केला जातो आणि ते इफेक्टिवली अशा प्रकारे बर्न होतं आणि त्यामुळं आपल्याला आपल्या वेट लॉसमध्ये त्याचे चांगले रिझल्ट्स दिसायला सुरुवात होतात. हे स्टोर्ड फॅट डिपॉझिट्स हळूहळू हळू कमी व्हायला लागतात. इंटरमिटंट फास्टिंगचा हा जो कन्सेप्ट आहे हा अशा प्रकारे तयार केला गेलेला आहे आणि हे जे 16 तासाचं फास्टिंग आहे हे सायंटिफिकली प्रूव्हन आहे. म्हणजे ही गोष्ट बऱ्याच स्टडीजमध्ये प्रूव्ह झालेली आहे, सिद्ध झालेली आहे की 16 तासांपर्यंत तुम्ही जर फास्टिंग केलं तर अशा वेळेला फॅट बर्निंगची जी प्रोसेस आहे ती फास्ट होते आणि म्हणून यामध्ये वेट लॉस आपल्याला चांगल्या प्रकारे दिसून येत असतो. या गोष्टीचे आपल्या शरीरावरती इतरही काही परिणाम होतात का, त्याचे आपल्या शरीराला इतरही काही फायदे आहेत का, हे आता आपण समजून घेऊयात. तर त्यातली सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे वेट लॉस. वेट लॉस आपल्याला खूप इझिली यातून साध्य करता येतो. अगदी व्यवस्थितपणे एक महिनाभरासाठी जरी तुम्ही इंटरमिटंट फास्टिंग केलं तरीसुद्धा कमीत कमी 4 ते 5 किलो वेट लॉस तुम्हाला तुमचा नक्कीच पाहायला मिळणार आहे. आता पाहूयात त्याचा दुसरा महत्त्वाचा फायदा नंबर 2, आणि तो म्हणजे इन्सुलिन सेन्सिटिव्हिटी चांगल्या प्रकारे इम्प्रूव्ह होते. आपले ब्लड शुगर लेवल्स व्यवस्थित कंट्रोलमध्ये राहण्यासाठी मदत होते. रक्तातली साखरेची पातळी नियंत्रणात ठेवण्यामध्ये त्याचा खूप मोठा रोल आहे. आता पाहूयात नंबर 3 आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट, आणि ती म्हणजे हृदयाशी संबंधित जे काही आजार आहेत, जसं की हाय ब्लड प्रेशर आहे किंवा कोलेस्टेरॉल आहे, यासारख्या आजारांच्या नियंत्रणामध्ये सुद्धा त्याची आपल्याला खूप छान मदत मिळत असते. नंबर 4, चौथा त्याचा महत्त्वाचा फायदा म्हणजे हॉर्मोनल इम्बॅलन्स ज्या ज्या लोकांना आहे अशा लोकांना सुद्धा त्याचे खूप चांगले बेनिफिट्स मिळतात. जसं की थायरॉईडचे आजार ज्या लोकांना आहेत किंवा PCOD म्हणजेच पॉलिसिस्टिक ओव्हरीजचा त्रास ज्या लोकांना आहे, ज्या स्त्रियांना आहे, अशा स्त्रियांना या प्रकारच्या डाएटमधून चांगले रिझल्ट्स अचीव्ह करता येतात. नंबर 5, त्याचा पाचवा महत्त्वाचा फायदा म्हणजे फास्टिंगमुळं आपलं शरीर ऑटोफॅजीमध्ये जातं. आता म्हणजे नेमकं काय, आपल्या शरीराच्या ज्या सेल्स आहेत त्या डॅमेज्ड कॉम्पोनंट्सना क्लीन आउट करतात. एखाद्या मशीनमध्ये जर बिघाड झाला असेल तर ज्या प्रकारे आपण ते बंद करून त्याला तेल पाणी करून त्याची सगळी सर्व्हिसिंग करून घेऊन मग ते पुन्हा सुरू करतो, तशा प्रकारचा वेळ आपण यामध्ये शरीराला देत असतो. नंबर 6, त्याचा सहावा महत्त्वाचा फायदा म्हणजे एजिंगची प्रोसेस स्लो होते आणि त्यामुळं उद्भवणाऱ्या बऱ्याच आजारांपासून सुद्धा आपल्याला संरक्षण मिळतं. नंबर 7, सातवा महत्त्वाचा फायदा म्हणजे आपला मेटाबॉलिझम बूस्ट होतो, आपली चयापचयाची गती फास्ट होते, स्पीडअप होते. आणि नंबर 8, त्याचा आठवा महत्त्वाचा फायदा म्हणजे लाईफस्टाईलशी निगडीत जे आजार आहेत, म्हणजे जीवनशैलीशी निगडीत असणारे जे आजार आहेत, जसं की काही प्रकारचे हृदयाचे आजार आहेत किंवा टाईप 2 डायबिटीस आहे, तर यासारख्या आजारांचं प्रमाण कमी होण्यासाठी मदत होते. आणि नंबर 9, त्याचा नववा महत्त्वाचा फायदा म्हणजे आपल्या पचनसंस्थेवरती येणारा लोड कमी होतो. तर आता इंटरमिटंट फास्टिंगचे हे फायदे आपण पाहिले, ते कशा प्रकारे काम करतं हे आपण पाहिलं. तर इंटरमिटंट फास्टिंग तुम्ही करू शकाल असं तुम्हाला वाटतं का, हे मला खाली कमेंट करून नक्की कळवा. इंटरमिटंट फास्टिंग नेमकं कसं करायचं यासाठीचा पूर्ण आठवड्याचा डाएट प्लॅन तुमच्यासोबत शेअर करण्याचा माझा प्लॅन आहे. नेमकं काय काय खायचं, कधी खायचं, किती प्रमाणात खायचं, कसा डाएट प्लॅन असायला हवा, या सगळ्या गोष्टी पुढच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करण्याचा माझा विचार आहे. एखाद्या डॉक्टरकडे किंवा एखाद्या न्यूट्रिशनिस्टकडे जर तुम्ही पर्सनल डाएट प्लॅन घेण्यासाठी गेलात तर त्यासाठी हजारो रुपयांचा खर्च येतो, जो की प्रत्येक व्यक्ती एफोर्ड करू शकत नाही. प्रत्येकालाच हा खर्च करणं शक्य नसतं. अशा प्रकारच्या डाएट प्लॅन्ससाठी भरपूर चार्जेस, भरपूर फीज आकारले जातात आणि म्हणूनच तुम्हाला अगदी घरबसल्या हा डाएट प्लॅन मिळावा, फ्रीमध्ये तुम्हाला या सगळ्या गोष्टी माहिती व्हाव्यात असं मला वाटतं. जर तुम्हाला यामध्ये इंटरेस्ट असेल, जर अशा प्रकारचा संपूर्ण आठवड्याचा डाएट प्लॅन तुम्हाला हवा असेल तर मला खाली कमेंटमध्ये तसं नक्की कळवा. ज्या ज्या वेळेला मी डाएट प्लॅन्स सांगत असते ते बजेट फ्रेंडली असतात. आपल्या घरामध्ये उपलब्ध असणाऱ्या वस्तूंपासूनच आपल्याला गोष्टी बनवता येतील अशा प्रकारे तयार केलेले असतात आणि प्रत्येक मीलमध्ये वेगवेगळे पदार्थ समाविष्ट करण्याचा मी नेहमी प्रयत्न करत असते, ज्यामुळं डाएट आपलं बोर होणार नाही, कंटाळवाणं होणार नाही. तो अशा प्रकारचा संपूर्ण आठवड्याचा डाएट प्लॅन तुम्हाला हवा आहे का हे मला खाली कमेंट करून नक्की कळवा. So that's all for today. I hope हा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल ठरला असेल. यासारखेच वेगवेगळ्या विषयांवरचे व्हिडिओज घेऊन मी दर आठवड्याला येत असते. ही सगळी माहिती मी सायंटिफिक वेमध्ये तुमच्यासमोर ठेवत असते. त्यामुळे जर तुम्हाला अशा वेगवेगळ्या विषयांमध्ये इंटरेस्ट असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून मी व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुमचा कुठलाही व्हिडिओ मिस होणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सो अशाच महत्त्वाच्या हेल्थ टिप्ससाठी तुम्ही मला इंस्टाग्रामवर सुद्धा फॉलो करू शकता. So thank you very much. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.